नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
यादव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार,
या लोकांची परिस्थिती.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, प्रकाश रोडकर. आज आपण भोकरदन शहरामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी विमुक्त भटकी जात राहत आहे. बरेच दिवसापासून त्यांचं वास्तव्य या ठिकाणी आहे, परंतु शासनाने त्यांना अद्यापही आत्तापर्यंत घरकुल किंवा जागा उपलब्ध करून दिलेली नाही. करण्याची सर्वांना संधी आहे. तो एक आपला देशाचा अभिमान आहे आणि आपलाही स्वतःचा अभिमान आहे. आणि या लोकांनी ध्वजारोहण नेमकं करायचं कुठे या विषयावरती आज आपण त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्यासोबत आता आपण सविस्तर चर्चा करूया. शिंदे साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
कृष्णकुमार शिंदे.
सध्या कुठे राहता तुम्ही?
सध्या भोकरदन जिजाऊनगर राहतो.
बर, किती वर्षापासून राहताय?
मी 2011 पासून स्थायिक आहे.
हा,
2011 पासून मी इथे स्थायिक आहे.
बर, किती वर्ष म्हणजे 2011 पासून?
हा, 2011.
किती कुटुंब आहे तुमच्याकडे?
माझे 20 कुटुंब आहे.
20 कुटुंब आहे.
लहान मोठे 84 लोकांची लोकसंख्या आहे.
बर बर, आतापर्यंत तुम्ही किती वेळा मतदान केलं इथं?
5-6वा मतदान आहे.
सहावं मतदान आहे.
6वा मतदान
बर, आता मला सांगा तुमचे आधार कार्ड कुठले?
आहे. भोकरदनची प्रॉपर भोकरदन,
प्रॉपर भोकरदनचे? तुम्हाला राशन कार्ड मिळतंय?
भोकरदन मिळते आहे ना,
राशन कार्ड आहे का? याचा अर्थ तुम्हाला राशन मिळतंय.
राशन मिळते.
बर, आपण शासनाकडे कोणती मागणी केली होती जागेबद्दल?
जगाबद्दल माझी घरकुलची मागणी केली बाबा. आम्ही आतापर्यंत जंगलामध्ये राहणारे भारतीय भटकीमध्ये ही लोक आम्ही मोडतो. आता 2011 पासून मी माझ्या ध्यानामध्ये आला की माझे चार पोरं शिकले पाहिजे, मी गावात राहिले पाहिजे, माझे बी मानव मानव म्हणून मी माणसामध्ये राहिले पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी मी राहिलो. गट नंबर 39 मध्ये मी राहतो. तर शासनानं मला गट नंबर 14 मध्ये माझी पाहणी झाली, पंचनामा झाला, जागा देण्यात आतापर्यंत आलेली नाही. माझे पंचनामा सर्व 2-3 ठिकाणी माझे पंचनामा आहे,
बर, 2018 मध्ये आपला काही पंचनामा झाला होता का?
पंचनामा झालेले आहे. गट नंबर 14 मध्ये जोमाळा एरियात झालेली आहे.
बर,
आता आतापर्यंत ते युनिसी करता माझी फाईल गुंतलेली पेंटिंग मध्ये पडू राहिली. आता मला काय वाटत नाही की शासन माझी मदत करणार आहे, असं काही मला काही उमेद वाटत नाही.
शासनाकडे आपण वेळोवेळी गेलात का?
वेळोवेळी म्हणजे काही पेटेमध्ये भरून टाकलेले, काही निवेदन मी दिलेले जोंधळे साहेबाचे आहेत आणि कांदे साहेबाचे पण माझ्याकडे आहेत, मिश्रा साहेबाचे माझ्याकडे आहेत, गोंधळी साहेबाचे माझ्याकडे आहेत.
बर, शासनाचं नेमकी तुम्हाला प्रतिक्रिया म्हणजे उत्तर काय मिळतंय?
उत्तर असं म्हणते मिळते बाबा, जे त्याला काही काही कलेक्टर म्हणतात याला देण्यात परवानगी दिलेली आहे, असं काही शासकीय म्हणतात.
बर, आता आपण ध्वजारोहण करणार आहे 15 ऑगस्टला, तर कसं करणार तुम्ही?
आता कसं करणार सर? आता शासनानंच प्रत्येक माणूस मी काय झोपडीवर राहू जागेवर करू शकतो का? आता हे शासनाने विचार केला पाहिजे.
याच्यामध्ये आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता प्रत्येक मलाही घरकुल मिळावं, मला घरकुल नाही तर मी आम्ही रायापुरतं दोन भाकरी करापुरतं जागा तरी मिळावं आणि माझे दोन पोरं शिकावं, हे माझी अपेक्षा आहे.
अच्छा, आपल्यासोबत आता इथं किती किती कुटुंब आहे?
इथं 20 कुटुंबाचे 20 घरकुल म्हणून हे 40 लहान मोठे 84 ज्या लोकसंख्येची इथं वास्तव्य आहे. ताडपत्री कागदपत्राची व्यवस्था आहे. ताडपत्री पालामध्ये आमचं राहणं आहे आणि असे असे जंतू इथं आहेत, इशारी वस्तू.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.